पश्चिम महाराष्ट्रातलं मोठं प्रदर्शन आहे की मोफत प्रदर्शन असतं. पशूंच्या वेगवेगळ्या जाती आपल्या मुलांना आता माहिती नाही आहेत, त्या माहिती करून देण्याचं काम आपण इथं करू शकता. कारण गाई, म्हस, जाफराबादी किंवा एच एफ गाय ही आपण आता शहरात पाहू शकत नाही. त्या गायी आपण सर्व पशूंच्या जाती इथं आणल्या जातात आणि आपल्याला त्या इथं पाहावयास मिळतात. हा वर्षातून चार दिवसाचा योग जानेवारी महिन्यात गेली अठरा वर्ष सातत्यानं हा उपक्रम चालू आहे. प्रदर्शन पाहत असताना जसं आपण सेल्फी करतो त्या पद्धतीनेच एक मिस कॉल द्या आणि आकर्षक बक्षीस जिंका. भागीरथी नागरिक पतसंस्था यांच्या मार्फत आपल्यासाठी एक आकर्षक योजना आहे. सत्तर तीन हजार तीन पंचावन्न सत्याहत्तर या नंबरवर एक मिस कॉल द्या आणि तासाभराच्या अंतरात.